इथे लावण्याचं काम चालू आहे.
हा, कलम लावतायत, कलम.
हा. त्या काकांचे चेहरा तिकडे बघा होता.
लिहायचं कलम नाही, आंब्याचं कलम लावलं जाते.
त्या आमका तुमका नंतर पण दाखवा तुमच्या म्हातारपणात. हे बघ, दाखव, इकडे कर व्हिडिओ. त्या काकांचा व्हिडिओ कर, त्यांका नंतर दाखवता येईल व्हिडिओ. हा, बघित.
हे दोन्ही काका मिळून कलम लावतायत. इकडे पण पप्पांनी लाल भाजी लावली ही बघा.
पाणी सगळं उतरान जाऊ नाही फाटी.
आणि आता इकडे मस्त असं कलम लावलेलं आहे. कलम पडलं नाही पाहिजे म्हणून तिकडे रस्सी लावली आहे काकांनी. आता हे एक वर्षात तरी होऊन जाईल. पप्पांनी या साईडला पण इकडे लाल भाजी लावली आहे, हे बघा. एक कलम या ठिकाणी लावणार आहे. असं ढगाळ वातावरण झालेलं आहे.
हे नवीन नवीन कलम आणली ती बघ, नवीन झाडं.
ही नवीन कलमं आणली आहेत, ते लावणार सगळीकडे. कलम लावायचा स्पॉट चेंज केलाय, आधी इकडे होता, आता इकडे गेलाय. आता हे बघा, हे कलम इकडे लावतायत.
काय नाही, तुमच्या हातात जगला पाहिजे, या कलम जगला पाहिजे तुमच्या हातात.
हे दुसरं कलम आहे जे इकडे लावतायत.
काही एक टेन्शन घ्यायचं नाही.
कलम लागवडीचं काम चालू आहे. फायनली हे कलम पण लावून झालंय. हे सेकंड कलम आहे, तिकडे फर्स्ट कलम आहे त्या साईडला, आणि हे दुसरं कलम आहे इकडचं. हे इकडे सिंगापुरी नारळाचं झाड आहे, हे पण लावणार आहे आता थोड्या वेळाने लावतील ते. आणि तिकडे आंब्याचं कलम. आजचा.